वाह.
बोला सूर्याजी.
मुजरा राजा.
काय निरोप घेऊन आलात?
देहूच्या तुकाराम बुवा मोरेंचे दोन्ही चिरंजीव आपल्याला भेटायला आलेत महाराज.
सन्मानानं आत घेऊन या त्यांना.
जी राणी साहेबा.
शब्दांची रत्ने करुनी अलंकार तेणे विश्वंभर पूजियेला. पंढरपूरच्या सावळ्यास विश्वंभर म्हणून संबोधणाऱ्या तुमच्या ऋषितुल्य वडिलांच्या स्मृतीस आमचा विनम्र प्रणाम.
प्रणाम.
काय काम काढलं?
महाराज, वैष्णवांच्या पालख्या जशा स्वराज्यातून पंढरपुरास जातात तशीच देहूवरून तुकोबांची पालखी काढावी.
आणि ही फक्त आम्हा मोरे कुटुंबियांची नाही, समस्त देहूवासियांची इच्छा आहे.
हम्म. तुकोबांची पालखी पंढरपुरात जावी फक्त तुमचीच नाही तर स्वराज्याची इच्छा असेल. आणि त्यासाठी लागणारं द्रव्य सोनोपंत सरकारी खजिन्यातून देण्यात यावं.
जी.